मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
धाराशिव उस्मानाबाद शहराजवळील हातलादेवी परिसरात अलीकडेच एक म्हशीच्या पिल्लावर वाघ किंवा बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना मध्यरात्री घडूनही दुपारच्या चार वाजेपर्यंत वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी न पोहोचल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. सामाजिक कार्यकर्ते मनोज जाधव यांनी त्वरित घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि शेतकऱ्यांची भेट घेतली. शेतकऱ्यांनी सांगितले की मागील दीड महिन्यापासून या भागात वाघ किंवा बिबट्याचा वावर वाढला असूनही प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. परिसरात लहान मुलांची शाळा आणि परिसरात लहान मुलांची शाळा आणि नागरिक वस्ती असल्याने हा प्रकार अतिशय धोकादायक ठरत आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून वन विभागाने तातडीने ठोस पावले उचलावीत अशी मागणी होत आहे. प्रशासनाने त्वरित उपाययोजना न केल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात.